मोबाईलसारखे हत्यार विद्यार्थ्यांच्या हाती न देता त्यांना अभ्यासासाठी प्रवृत्त करावे. देवळा एज्युकेशन सोसायटी संचालक आदरणीय PT Pawar, Kakasaheb Khadaktale. 21व्या शतकाकडे वाटचाल करीत असताना अनेक समस्या व आव्हानांना सामोरे जातात. पालकांनी पाल्याच्या गुणवत्तेविषयी सतत जागृत राहून मोबाईलसारखे हत्यार विद्यार्थ्याच्या हाती न देता त्यांना अभ्यासासाठी प्रवृत्त करावे. शिक्षकांनी त्यात महत्त्वाची भूमिका बजावून शाळा व संस्था यांची नावलौकिक वाढवावा, असे प्रतिपादन सर्व देवळा एज्युकेशन सोसायटी संचालक आदरणीय काकासाहेब पवार यांनी केले. ते जनता विद्यालय खडकतळे, तालुका देवळा पालक शिक्षक मेळाव्यात अध्यक्षपदावरून बोलत होते. पालक मेळाव्याच्या कार्यक्रमाच्या सुरुवातीला विद्येचे देवता सरस्वती पूजन कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय डॉक्टर सुनील आहेर सर त्यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे शिक्षक श्री विश्वास PB यांनी सन 2023-24 शाळेत राबविलेल्या उपक्रमांविषयी माहिती सांगितली. विद्यालयाचा निकाल सलग 7 वर्षांपासून 100% लागतो आहे. विद्यालयात विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी, शारीरिक, बौद्धिक, सामाजिक विकासासाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक प्रयत्नशील असतात. शाळेतील विविध उपक्रम आणि शाळेतील विविध स्पर्धा याबद्दल माहिती दिली. विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय डॉक्टर सुनील आहेर सर यांनी आपल्या मनोगतातून सांगितले की आपल्या पाल्याच्या निश्चित उद्दिष्टासाठी शाळा संस्था प्रयत्न करीत असतात. त्यात पालकांनी सहकार्य करून आपल्या पाल्याचा विकास साधावा व त्याला त्याच्या पायावर उभे करणे ही आजच्या काळाची गरज आहे, असे ते म्हणाले. पालकांनी मांडलेल्या समस्या ऐकून घेऊन विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सर्व उपाययोजना करू असेही सांगितले. या कार्यक्रमासाठी खडकतळे उपसरपंच अजितजी भामरे, ज्येष्ठ नागरिक मोठाभाऊ पगार, शालेय व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष एकनाथ माळी, विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे संचालक शरदराव पवार, शिक्षक पालक संघाचे सदस्य केदा निकम, गावातील माजी पोलीस पाटील पाटील बाबा, रावसाहेब पगार, रेवणनाथ पगार, दीपक सोनवणे, विश्वास सूर्यवंशी उपस्थित होते. या प्रसंगी शालेय समितीचे अध्यक्ष डॉक्टर सुनील आहेर सर मार्गदर्शन करताना म्हणाले की पालकांनी शाळेला व शिक्षकांना कार्य करून जास्तीत जास्त गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करावे. यावेळी शरद पवार या पालकांनी आपले मनोगत व्यक्त केले, तर विभाग प्रमुख श्री विश्वास BP पालकांशी संवाद साधला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री विश्वास BP sir यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री गांगुर्डे VS sir यांनी मानले. शिक्षक पालक मेळाव्याचा कार्यक्रम यशस्वीतेसाठी विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी प्रयत्न केले. या कार्यक्रमास बहुसंख्य पालक, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज करिता विभागीय संपादक श्री अनिल भाऊ सावंत, डोंगरगाव.
विनम्र अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमाचे आदरणीय अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक काकासाहेब, कार्यक्रमासाठी आवर्जून आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित असणारे ग्रामपंचायतीचे उपसरपंच, प्रथम नागरिक म्हणूयात आपण त्यांना, ते आमचे मित्र अजितजी, माजी पोलीस पाटील पाटील बाबा, भांबरे बाबा, उपस्थित असणारे सर्व पालक. खरं तर मित्र हो, शासनाने काही प्रमाणक.